कुठं बसवत हेच मेळ लागत नाही काही काही गावात. काही काही गावात आम्हाला माईक फाशी दिलेली, लटकिलेली, पण इथं आल्याच्या नंतर माईक व्यवस्थित, मृदंग वाजवणारे व्यवस्थित, म्हणणारे व्यवस्थित, ऐकणारे व्यवस्थित, सगळं व्यवस्थित. पण थोडं तुमच्यामध्ये मीच कमी आहे पहा महाराज. आज गोड अशा वातावरणामध्ये जुने नवे मित्र भेटतील यात नवल नाही, पण तुमच्या दोघायला पाहून आनंद झाला. मी संस्थेत शिकायला असताना तुमच्या दोघांची मैत्री होती, आज समोरासमोर पाहिलं, एकदा जरा टाळी वाजवा. गोड असा महाराज या कार्यक्रमाचा ज्यांनी संकल्प केला, श्री आदरणीय श्री अंकुश नामदेव डुकरे, श्री मुंजाजी गोविंदराव डुकरे, श्री तुकाराम शामराव शेळके, श्री रामकिशन त्रिंबक डुकरे, श्री भाऊराव बालासाहेब डुकरे यांनी या कार्यक्रमाचा सुंदर असा संकल्प केला. आणि एक गोष्ट सांगतो, जीवनामध्ये संकल्प चांगला असेल तर तो संकल्प पूर्ण करण्याचं काम जगाचा मालक करत असतो. सत्य संकल्पाचा दाता नारायण. आणि आज ज्यांची कीर्तनाचे जे यजमान आहेत, ज्यांच्यामुळं या गावामध्ये मला येण्याचा योग आला, आजच्या कीर्तनाचे हा महत्वाचे यजमान महाराज हुकले नाही पाहिजे, नाही तर कीर्तन झाले मेले कवळे महाराज डिझेलला. आजच्या या कीर्तनाचे यजमान श्रीमान दत्ताभाऊ निवृत्तीराव वराडे उपसरपंच, एकदा टाळी वाजवा त्यांच्यासाठी. टाळी याच्यासाठी वाजवा म्हणायलो, त्यांच्यामुळं मला खेडूळकर मंडळीचं दर्शन झालं. बऱ्याच दिवसापूर्वी आलतो, पण कीर्तनात साथ करायला आलतो, पाठीमागे टाळ घेऊन उभा राहिला. ते बी मी संस्थेत शिकायला असताना. पण योगायोग, कुठल्याही गोष्टीला योग असतो. आमच्या दत्ताभाऊनी फोन लावला पांडुभाऊला, आमचे पांडुभाऊ गलबे, ज्यांचं नितांत प्रेम माझ्यावरती. पांडुभाऊला फोन लावला आणि पांडुभाऊला म्हणले, पांडुभाऊ चांगले महाराज पहा, कीर्तन चांगलं सांगणारे पण कमी पैसे घेणारे. पांडुभाऊचा मला फोन आला. पांडुभाऊ म्हणले, महाराज अशी अशी आट आहे. मी म्हणलं, पांडुभाऊ तुम्हारे लिए जानी हाजीर. पांडुभाऊचा गोड ऐका, कार्यक्रमाचं नियोजन करायचं म्हटलं, मला कालपासून पांडुभाऊचा फोन आहे. दत्ता भाऊ तुम्ही मला फोनच लावला नाही, बरोबर आहे का नाही? मला कालपासून आमच्या पांडुभाऊचा फोन. बऱ्याचशा गावामध्ये महाराज येईपर्यंत नियोजन असतं, महाराज कुठपर्यंत आले, महाराज कुठपर्यंत आले, कीर्तन झाल्याच्या नंतर महाराज कुठपर्यंत गेले, काही घेणं देणं नसतं. महाराज गाडीत आहे का महाराज गाडीच्या टपावर आहे का महाराजावर गाडी आहे, काही घेणं देणं नसतं कोणाला. पण महाराज येईपर्यंत महाराज जेवायला काय, तुम्हाला जेवण्यासाठी काय बनवायचं, काय जेवतात, इथपर्यंत अगदी. आणि हे पहा, याच्यासाठी वारकरी संप्रदायामध्ये अग्रेसर राहावं लागतं, वारकरी संप्रदायाची सेवा करावं लागती. म्हणून पांडुभाऊंना द्यावे तेवढे धन्यवाद कमीच आहे. एवढं नियोजन. अरे मृदंग वाजवायला आमचे श्याम महाराज येतात. अरे महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव लौकिक आहे, म्हणजे त्यांचा माझा पहिलाच प्रसंग आहे. आम्ही सोबत बरेच वेळेस असतो कथेला, पण कीर्तन पहिल्याच वेळेस वाजवायले. तर गोड एकदा श्याम महाराजासाठी जोरात टाळी वाजवायची. महाराजांना जर गुरु करावे लागले तर तुम्ही आम्ही कुठं घेऊन बसलात महाराज, कुठे घेऊन बसलात? ऐका, ठीक आहे. अरे साध्या व्यवहारामध्ये जर गुरु नसतील तर तुम्हाला अजिबात ओळखत नाहीत कोणी. एखादा आपल्या खेडुळ्यातला एखादा तरुण पोरगा, त्यानं ठरवलं अरे बस झालं, आपल्याला आपल्या गावाचं नाव रोशन करायचं. त्यानं ठरवलं आपल्याला हिंद केसरीच्या आखाड्यात कुस्ती खेळायला उतरायचं. आता कुस्ती खेळायला उतरायचं म्हणजे त्याला शरीर मजबूत लागत, आमच्यासारखं नाही. आम्हाला वारं आलं की झाड पाहावं लागतंय. दत्ताभाऊ, मला कधी कधी आनंद वाटतो की मी वारकरी संप्रदायात आहे. मी जर ह्या संप्रदायात नसतो ना, म्हशीवर गाड्या धुई, सोयाबीन नाही, सोयाबीन नाही जमा करता येत आपल्या आपल्याला वावरातलं येथन उचलत नाही, आऊटही उचलत नाही. पण माऊली ज्ञानोबरायची कृपा, मस्त खाऊन पिऊन टामटूम वजनात, ही सगळी ज्ञानोबा तुकोबरायची कृपा आहे महाराज. नाही तर विचार करा, अरे किती वारकरी संप्रदाय लोक प्रेम करतात, किती प्रेम करतात सांगू. अरे पोटच्या पोरावर जेवढं प्रेम करत नाहीत तेवढं ह्या वारकरी मंडळीवर प्रेम करतात. तुम्हाला एक गोष्ट सांगू, मला आज सकाळी फोन आला आमच्या पांडुभाऊचा, महाराज तुम्हाला जेवायला काय बनवायचं? मी म्हणलं पांडुभाऊ तुम्ही तुम्ही सांगताल ते, कारण रोज वरण भात पोळी खाऊन कंटाळा आलाय. आज दत्ता भाऊन बाजऱ्याच्या भाकरी एकच खाल्ली, जास्त नाही खाल्ल्या, मला सहन होत नाही बाजरे, उष्णता नाही सहन होत, नाही तर मग धोतर काढून बरमुडा घालावं लागेल. पण मस्त सुंदर अशी बाजऱ्याची भाकर, कांदा, चटणी, महाराज सगळं, वांग्याची भाजी, बेसन, पिठलं, पापड, काकड्या, गाजर, रताळू, सगळं आयटम होता महाराज. हे फक्त वारकरी. आणि एक गोष्ट सांगू का, तुम्ही वारकरी संप्रदायाची सेवा करत असताना पाय जमिनीवर ठेवून राहा, लोक तुम्हाला डोक्यावर घेतील, डोक्यावर. हे समाज महाराज प्रेम करणारा हेच समाज. जे लोक डोक्यावर घेऊ शकतात ना, हेच लोक डोक्यावर घेऊन आदळू बी शकतात. लय इतरल्यावानी नाही करायचं, नाहीतर जे लय इतरलं ना त्याची माती व्हायला वेळ लागत नाही. म्हणून आपल्यावर एक कामगिरी, तुम्ही शेतकरी आहे, तुम्ही तुमचं काम इमानदारीनं करतात, तसं आम्ही वारकरी संप्रदायाने देवाने आम्हाला हा पिंड वारकरी संप्रदायाची सेवा करण्यासाठी दिलाय. म्हणजे ज्याचं त्याचं प्रारब्ध आहे. आता श्याम महाराज वजनात फिरतेत, गाडीत फिरतेत, संजूभाऊ फिरते, सगळे हे ज्याचं त्याचं प्रारब्ध आहे, ज्याला त्याला पैसे ज्याच्या त्याच्या प्रारब्धाने भेटत असेल. पण ही सेवा करत असताना इमानदारीने सेवा करायची महाराज, इमानदारीने. ऐका, आपल्या खेडुळ्यासारख्या खेड्यातला तो मुलगा म्हणला, तरुण म्हणला, आपल्याला हिंद केसरीच्या आखाड्यात उतरायचं.
त्यानं तयारी करायला सुरू केली. सकाळी उठ जाई, पाठीपर्यंत पळत जात जाई. सकाळी तीन वाजता पाठीपासून पुन्हा गावात पळत येत जाई. काजू बदाम मनुके चांगला खुराक खायला सुरुवात केली. महाराज गावरान तूप खायला सुरुवात केली आणि महाराज कुस्तीची प्रॅक्टिस करायला सुरुवात केली आणि मस्त तयारी करून एक वर्षानं महाराज गेला महाराज हिंद केसरीच्या आखाड्यात कुस्ती खेळण्याकरता. कुस्ती खेळण्याकरता उतरणार महाराज, त्यानं सांगितलं त्या आखाड्यामध्ये मला कुस्ती खेळायची. त्यावेळेस त्याला प्रश्न विचारण्यात आला, पठ्ठ्या कुणाचा? काय विचारलं? पठ्ठ्या कुणाचा? पठ्ठ्या कुणाचा म्हणजे कुस्तीची तालीम कोणाकडे घेतली? ते म्हणला पठ्ठ्या कोणाचाच नाही. पठ्ठ्या घरीच राहिला, पठ्ठ्यानं घरीच प्रॅक्टिस केली आणि पठ्ठ्यानं घरीच प्रॅक्टिस करून कीर्तन सुरू केली. म्हणजे असं कसं होईल? असं नसतं ना होत, त्याला गुरुच करावं लागतं ना. नाही नाही म्हणले पठ्ठ्या कुणा, ते म्हणला पठ्ठ्या कुणाचाच नाही. घरी काजू बदाम खाऊन तयारी केली. कितीही मोठा पहिलवान असू द्या काका, काका कितीही मोठा पहिलवान असू द्या, त्याला कुस्तीच्या आखाड्यात उतरू देत नाहीत. अरे बिगर गुरु शिव जर महाराज कुस्तीच्या आखाड्यात
गुरुविना अनुभव कैसा कळे, गुरुविना अनुभव कैसा कळे.
बिल आणलं, बिल होतं वीस लाख रुपये. किती होतं? वीस लाख रुपये. ते बिल पाहून महाराज त्या आजोबाच्या डोळ्यातून पाणी आलं. डॉक्टरला वाटलं गरीब दिसायले. डॉक्टर साहेब म्हणले, आजोबा चिंता करू नका, तुमचं बिल कमी करतो. हा, मला माहिती आहे तुमची परिस्थिती जरा नाजूक दिसायली. म्हातारं साधं सुद्धा नव्हतं, म्हातारं पाथरी भागातलं होतं. म्हातारा म्हणलं, डॉक्टर दवाखान्यात सगळं टिकत गेली, एवढा पैशावाला आहे मी. डॉक्टर साहेब म्हणले, मग रडायले का? अरे डॉक्टर साहेब तुम्ही तीनच तास माझं हृदय सांभाळलं तर वीस लाख रुपये बिल घ्याला. सत्तर वर्ष झालं जगाचा मालक सगळं शरीर सांभाळायला, अजून देवानी महाराज बिल पाठवलं नाही. हे देवाचे तुमच्या आमच्यावर उपकार आहेत महाराज. फक्त त्या उपकाराची जाणीव नाही तुम्हाला, आम्हाला अजिबात जाणीव नाही. कधीतरी देवाच्या उपकाराची जाणीव ठेवली पाहिजे. म्हणून नाथ महाराजांच्या लक्षात होतं. नाथ महाराज म्हणले, नको संसारातलं काहीच नको. संसार मज न करणे सर्वथा, परमार्थ पुरता हाती देई, संत संग देई.
संत संग देई. नाथ महाराज देवाला नाथ महाराज म्हणतात, देवा मला द्यायचं तर संताचा सहवास दे. अरे माणसाच्या जीवनामध्ये जीवन घडायलाही संगत आहे आणि जीवन बिघडायलाही संगत आहे. मग बऱ्याच वेळेस खेडूळकर मंडळी म्हणते, महाराज तुम्ही कीर्तनात सांगत चाललात चांगल्याचा सहवास केला पाहिजे, संताचा सहवास केला पाहिजे. अहो घोर असं कलियुग आहे, खरे संत कुठं भेटायले? ऐका ऐका, मला माहित आहे संत या कलियुगामध्ये भेटणं फार मुश्किल आहे, पण संताचे विचार तर आत्मसात करू शकतो, बरोबर आहे? संताचे विचार जर आत्मसात केले तर तुमच्या आमच्या जीवनामध्ये फार मोठा लाभ झाल्याशिवाय राहणार नाही. चला, नाही सांगणार शास्त्रातलं, नाही सांगणार पुराणातलं, बस एवढं उदाहरण सांगणार, फक्त लक्ष द्या. ऐका, सन एकोणीसशे छत्तीस ला एक चित्रपट प्रदर्शित झाला. त्या चित्रपटाचं नाव आहे संत तुकाराम. ऐका, जर नसन पाहिला तर घरी जाऊन पहा, प्रत्येकाकडे मोबाईल आहे, ब्लॅक अँड व्हाईट मध्ये तो चित्रपट आलेला आहे. त्या संत तुकाराम महाराजांच्या चित्रपटामध्ये तुकोबारायची ज्यांनी भूमिका केली त्या व्यक्तीचं नाव आहे विष्णुपंत पागनीस. ऐका, विष्णुपंत पागनीस. तो चित्रपट एवढा चालला श्याम महाराज, एवढा चालला, मुंबईच्या एका थिएटरमध्ये लोकांनी दिवसाही तो चित्रपट पाहावा आणि संध्याकाळी पाहावा. एक वर्षभर तो चित्रपट पाहिला लोकांनी, दिवसा संध्याकाळी जेव्हा टाइम भेटन तेव्हा चित्रपट पाहायचे. तेव्हा जास्त काय महाराज हे टीव्या गिव्या मोबाईल नव्हते. एवढा चित्रपट चालला आणि त्या चित्रपटाचे दिग्दर्शक डायरेक्टर विष्णुपंत पागनीसांच्या घरी गेले मानधन घेऊन. विष्णुपंत खुर्चीवर बसलेले होते. दिग्दर्शक आणि डायरेक्टरने ते मानधन विष्णुपंताच्या टेबलावर ठेवलं. विष्णुपंतांनी सांगितलं, एक रुपया सुद्धा मला नको. त्या डायरेक्टरला दिग्दर्शकला वाटलं बहुतेक चित्रपट जास्त चालल्यामुळे यांची अपेक्षा जास्त पैशाची आहे का. ते दिग्दर्शक आणि डायरेक्टर म्हणले, पंत ठरल्यापेक्षा दुप्पट मानधन द्यायलो. विष्णुपंत म्हणले, सगळ्या चित्रपटाचा गल्ला जरी माझ्या समोर आणून ठेवला तरी मी त्या पैशाला शिवणार नाही. काय कारण असलो? कारणच तसं होतं. ज्यावेळेस संत तुकाराम चित्रपटाची शूटिंग चालू होती, मध्ये इंटरव्ह्यू झाली आणि त्या विष्णुपंत पागनीसाला चहा घेण्याची तलब झाली. चहा तुकोबारायसारखंच धोतर परिधान केलेलं, तुकोबारायसारखी बाराबंदी अंगामध्ये घातलेली, तुकोबारायसारखा पांढरा फेटा, तुकोबारायसारखे बारा ठिकाणी चंदनाचा गंध लावलेला, तुकोबारायसारखंच गळ्यामध्ये विना, तुकोबारायसारख्या चिपळ्या हातामध्ये, हुबे हुब तुकोबारायसारखा पोशाख परिधान केलेला. आणि महाराज त्यांना चहा पिण्याची तलब झाली. त्यांना वाटलं हे सगळे कपडे काढावा, धोतर काढावा, शर्ट काढावा, फेटा काढावा, काढायला अर्धा पंधरा वीस मिनिटं अर्धा तास जाईल. पुन्हा तिथून चहा पिऊन आल्याच्या नंतर मेकअप पडायला एक दीड घंटा लागल, मग आपले दोन अडीच तास जातील. मग आहे त्या परिस्थितीमध्ये जाऊ, आहे त्या कपड्यामध्ये विष्णुपंत समोर पेठेमध्ये गेले चहा घेऊन. सहवास फार महत्वाचा आहे. मी नेहमी सांगत असतो, अरे संग ना करो राजा का पता नाही कब बंदी बनाले.
संग करो संतन का, पता नहीं कब हरी से मिला दे. म्हणून संताचा सहवास फार महत्वाचा. गोड असा कीर्तनासाठी निवडलेला अभंग शांती ब्रह्मनिष्ठ एकनाथ महाराजांचा. तुम्ही म्हणतात महाराज आपला टाइम झालेला आहे, तुम्ही म्हणतात महाराज थोडा अर्धा तास चलू द्या ना. दत्ता भाऊ चलू देऊ का? ओव्हर टाइम लागन पुन्हा देतान का? चला मी अगदी वेळेवर आलतो. गोड असं वातावरण. महाराज घराची कळा अंगण सांगत असतं आणि गावाची कळा सप्ताह सांगत असत. इथं आल्याच्या नंतर महाराज हे जेवढे नियोजन करते नोहे नवे गाव गावकरी मंडळी, तर सर्वांनी जोड्यात टाळी वाजवायची महाराज. महाराजाला पुढचं काय लागलं, कोण वाजवणारा लावा, कोण म्हणणारा लावा लावावा, कुठला हार आणावा महाराजाला, जेवायला काय बनवावं, हे हे नियोजन असतं. आणि कुठल्या गोष्टीला नियोजनाशिवाय महाराज रंगरूप दैवता येत नसते महाराज. गोड अशा वातावरणामध्ये खेडुळ महाराज छोटंसं गाव, बऱ्याचशा वेळेस इथून येत जात गेलो, पण आमच्या पांडुभाऊंचा फोन आणि आमचे दत्ताभाऊ यजमान, असे यजमान मला रोज भेटावा. एका कीर्तनात एका कीर्तनात यजमानच नव्हतं ओळखीचा, आणि ते यजमान होता भजनी मंडळ, टाळ घेऊन उभा राहिला यजमान. आता यजमान वाकडा तिकडा टाळ वाजू लागला म्हणून मला राग आला ना, मला कीर्तनच जमत नाही. मी सहज म्हणलं जरा व्यवस्थित टाळ वाजवा. कोणाला? त्या यजमानाला जरा चांगला टाळ वाजवा. यजमान माझ्याजवळ आला म्हणलं महाराज त्याला काय म्हणू नका. मी काऊन म्हणू नका, टाळ वाजता येणार काऊन म्हणू नका, मी म्हणणारच. ज्याच्या आई वडील आहेत ना त्यांनी महाराज विठ्ठल रुक्मिणी आहे म्हणून त्यांची सेवा केली पाहिजे. आई वडिलांची सेवा करा, प्रभू परमात्मा येईल घरा. आई वडिलांची सेवा करा, प्रभू परमात्मा येईल घरा. आळंदी पंढरीची वारी करा, या जन्माचे सार्थक करा.
वा वा वा, एकदा जोरात टाळी वाजव बरं.
हरिभक्त परायण महेश महेश महाराज मगर.
ऐका, हा ज्ञानेश्वर माऊली राहील. ऐका, पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतो. श्याम महाराज सुद्धा गोड, हा गोड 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 बर का, गोड. हा आता फक्त पुढच्या महिन्यात सोळा तारखे लोकच गोड, मग का. श्याम महाराजांना सुद्धा धन्यवाद. विशेष माझ्यासोबत आलेले आमचे शैलेश सेठ.